मंडळी जय शिवराय. सध्या आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ekodpachod या फाटीवरती मैदानात आहे. आसरा माता केसरी मैदान संपन्न झालं. 2025चं पर्व दुसरं हे मैदान संपन्न झालं आणि एक उत्कृष्ट गाडी पळाली, शंभू आणि आयकॉनिक.
सुमिती ना
आता नाव ऐकूनच नावातच आयकॉनिक आहे, बैलात काय, बैल थोडं दाखवा बरं.
खाली बस, खाली बस, इथं बस. हां,
काय नेमकं बैलाचं नाव का ठेवलं आयकॉनिक ते पण विचारू. कोण आहे मालक आयकॉनिकचे?
विजय राठोड.
बरं, आता दुसरा मैदान होतं, आदत आणि दुसरा गट सेमी लावला.
हा,
बरं, नाव सांगा ना तुमचा परिचय द्या.
माझं नाव विजय देवसिंग राठोड, मुक्काम दगडथर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
बरं, यवतमाळचे आणि आयकॉनिक तुमचा आहे.
हो, माझा आहे.
बरं, कधी आले होते यवतमाळहून?
यवतमाळहून आम्ही परवा दिवशी सकाळी 5 वाजता आलो.
बरं, कसा लागला पायरा नेमकं ते सांगा, कारण तुम्ही यवतमाळचे. किती अंतर पडतो यवतमाळ?
यवतमाळ 350 पडतो आम्हाला माझ्या गावाला.
350 किलोमीटर अंतर पडतो. शंभूचा आणि तुमचा पायरा कसा जुळला?
हे माझ्या मुलाला यांनी व्हिडिओ टाकले होते, व्हिडिओ टाकले यांच्या गोऱ्याचे.
काय काय व्हिडिओ? बरं, सोशल मीडियावर बघून पायरा झाला का?
हो, माझ्या मुलाला विचारलं बा कसं राहील, म्हणले पळते म्हणे आपल्या वेळेला कराल म्हणे.
हां,
ठीक आहे म्हणलं. मग यांचा फोन आला, म्हणलं ठीक आहे म्हणलं, डन म्हणलं. आपण कोणत्या पैशाची त्यांची अपेक्षा केली नाही, काही नाही.
किती जाते आयकॉनिक? किती जाते आयकॉनिक?
ऐकून 7,000.
6 जाते.
हां,
काय घरचं वासरू होतं की खरेदी केलेलं?
नाही, हे घेतला बापू आंबेशेट वडकी पुणे
बापू शेठ आंबेकर यांच्याकडून खरेदी केलेलं आहे.
हो, खरेदी केली, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी केलेली आहे.
कधी खरेदी केलेली? किती किती दिवस झाले खरेदी करून?
एक वर्ष झाले याला, एक वर्ष होऊन गेला समजा.
1 वर्ष झाला.
हा,
काय नेमकं करिअर राहिलं त्याचं, काय इतिहास राहिला
तिकडं म्हणजे ते सक्सेस झालं आहे तिकडं, म्हणजे तिकडं 3 फेऱ्यात.
सेकंदाला?
पुन्हा आम्ही त्याला मग याची तब्येत वगैरे बिघडली होती, पुन्हा आपण छातीवर माती करूनच घेतलं याला.
बरं,
मग आपण याला दुरुस्त केला. मग आपल्याजवळ बैल होते, घरच्या जोडीवर आम्ही इकडं नंबर केले,
बरं, कितीची खरेदी केली तुम्ही?
चांगले राहिले. हे आपण 90,000ची केलेली आहे.
90,000.
हो
चला, आज कुठंतरी फिटले म्हणावं लागलं.
हो हो, याच्या अगोदर बरेच काही गुलाल केले मी घरच्याच गाडीवर गेल्या वर्षी.
गुलाल किती याच्यावरती अगोदर? बरेच गुलाल. इकडे या भागात छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिलंच मैदान आहे त्याचं.
यावर्षी हो, हे 3 फेऱ्याचं पहिलंच मैदान आहे.
त्याचं नाव आयकॉनिक आहे. कोणी ठेवलं? तुम्ही ठेवलं की अगोदरच आहे?
नाही नाही, आमच्या यानं मित्रानं ठेवलेलं आहे.
पहिला बैल असेल की त्याचं नाव, त्याच्या नावातच नाविन्यपणा आहे, म्हणजे आयकॉनिक, काहीतरी वेगळं पण.
याचा नाव पहिला बलमा होता. हा, वेगळं नाव, हा काहीतरी वेगळं नाव.
बरोबर, चला शुभेच्छा राहतील. शंभूचे मालक आहे त्या त्यांच्याकडे. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. माझं नाव बालीभाऊ चौधरी, गारखेडा नंबर 1.
आज गुलाला ना मागले तुम्ही सगळेच्या सगळे.
हो,
कुठं आलं बाली का, कोणतं गाव म्हटलं तुम्ही?
गारखेडा नंबर 1, इथून 3-4 किलोमीटरवरती, छत्रपती संभाजीनगर.
गारखेडा एक. बरं, म्हणजे तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरच येतो तुम्हाला. बरं, शंभू आदत आहे का?
हो, आदत आहे.
किती वर्षाचं आहे वासरू?
वासरू 15-16 महिन्याचं आहे.
थोडंसं बाजूला ना, वासरू दिसू द्या.
15-16 महिन्याचं वासरू आहे.
हो.
वासराला याच्यासाठी दाखवा कारण की महाराष्ट्र बघणार आहे आणि त्याच्यामध्ये वेगळा गुण आहे, कारण की मैदान होतं आदत आणि दुसऱ्याचं मैदान होतं, आदत दुसऱ्याचं, पण या ठिकाणी दुसऱ्यांना कामगिरी नाही केली, एक नंबर नाही राहिला पण आदत राहिला, हे महत्वाचं आहे.
हो. हो. हो, आदत राहील.
त्याच्यामुळं आदत दाखवा. कुठल्या जातीचं आहे नेमकं?
ह्यो बेरड म्हैसूरमधून आहे.
बरं, काय वाटलं तुम्हाला की आयकॉनिकमध्येच आपण पायरा करावा, कारण की तुमच्या म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बैल आहे आदत आणि दुसरा.
हा. मी भरपूर जणाला फोन केले पण नाही मेळ लागला. मग सोनू शेठ सुराशेनी बैल सोसला ह्यो जालट्याची, त्यांनी बैल सोसला का तुम्ही ह्यो बैल हाना म्हणे काहीतरी होईन, गाडी गुलालात राहीन म्हणे 101%, पण तुमचा गोरा टिकन का हे पहा म्हणे.
बर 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 हां हां बर.
म्हणलं आपला गोरा 101% टिकतो.
किती मैदान झाले व्हायचे?
याचं तिसरं मैदान आहे आज.
तिसरं मैदान आहे.
हो.
याच्या अगोदर कुठं आणला?
याला जामखेडला, तिथे एकच नंबर केला पिस्टनमध्ये.
जामखेडला पण एक नंबर केला.
हो, पिस्टन तिथे बाबुळगावचा मान्या पिस्टन मधला पिस्टन.
कोणामध्ये? कुठला बर
आणि त्याच्यानंतर बादशाह आणला नाणेगावचा, तिथे गट काढा शेमीला गाडीने मार काढला गिडगावला.
बर बर. आज सांगा ना कितव्या गटात कितव्या तासावर गाडी होती?
गटाला होती 4 नंबर तासावर,
बर
24 गट 4 नंबर तासावर, शेमीला दुसरा शेमी 4 नंबर तासावर आणि फायनलला हा सहावा तास.
बर बर. दुसरा सेमी 4 नंबर तास आणि फायनलला कितवा तास? 6वा तास.
हो.
आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या फायनलमध्ये चांगले चांगले मातब्बर बैल होते.
हो.
हरण्या होता, हिंदकेसरी हरण्या होता, सांडू मिस्त्रींचा बादशाह होता, लाल बादशाह, चांगले चांगले नामांकित बैल होते.
हो, तो पण आमचाच आहे ना. हा.
पण आज कुठेतरी वासराने करून दाखवलं, कुठेतरी नाव ठेवलं.
हो, आज लय मोठी इज्जत ठेवली वासराने.
आज होम ग्राउंड म्हणावं लागेल, घरच्या मैदानावरती खेळ झाला.
हो. हो, जॉकी सतीश ड्रायव्हर.
कोण होतं जॉकी हो? बर, कसं कसं बघता वासराचं करिअर?
करिअर आता काय ते नशिबाच्या गोष्टी पुढच्या, आपण जीव लावला त्याला ते आपल्याला फळ देईन.
किती बैल आहे घरात? घरात किती बैल आहे तुमच्या?
एवढं एकच आहे.
एकच आहे.
हो.
याच्या अगोदर?
याच्या अगोदर लय मोठे भरपूर गेले.
बरं, आता हे घडवताय काय, कशी ठेवा ना नेमकं काय त्याला, काय तयार करण्यासाठी काय करता?
हा, 5. हो, ठेवण का
कारण वासरू आहे.
तयार कर ना. आपण गाडीतून घेतलं होतं हे वासरू, बघूनच घेतलं होतं. दोन तीन मित्र म्हणले ते एवढं वासरू घे म्हणे.
कितीची खरेदी होती?
ही 100 कमी 50,000 रुपयाची.
बरं, 49,900 रुपयाची खरेदी तुमची.
हा. हो.
चला, आज कुठेतरी त्याच्या 3 पट मानाचं बक्षीस दिलं त्याने.
हो.
कोणत्या खांदी पळतं? खांद सांगा ना.
उजवी पण आणि डावी पण.
दोन्ही खांदी.
हो.
बरं, वासरू थोडंसं मला वासरू दाखवा एक मिनिट. या मागे या, मागे. याची जात कुठली हो? सोडा सोडा.
बेरड म्हैसूर.
बेरड म्हैसूर.
हो.
अण्णाला सांगून दे नंबर, अण्णा असले नंबर.
बर
जा
जा ना बघ.
मित्रांनो, वासराने ज्या पद्धतीने पळाला वासरू, तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव कौतिक अण्णा, म्हणजे पटा सगळे कौतिक अण्णाच म्हणते.
तुम्ही कुठले?
आम्ही इंदेगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
बर, नेमकं काय संबंध शंभू पार्टनरमध्ये?
बालीभाऊचा माझा हा पार्टनर बैल शंभू. हो.
बरं बरं बरं. शंभू चांगला घडवला तुम्ही आज इतक्या मोठ्या मैदानात.
हो.
आसरा माता केसरी मैदान पर्व दुसरं होतं आणि जवळपास 1.5 लाख रुपये प्रथम पारितोषिक होता.
हो. हो.
त्या 1.5 लाखाचा मानकरी ठरला.
हो.
काय सांगाल?
शंभू म्हणजे आपण ज्यावेळेस घेतला त्यावेळेस बालीभाऊ घरी होते.
हां, बर
मला म्हणे अण्णा तू बैल बघायला जाय. मग मी सांगोल्याला गेलो बैल बघण्यासाठी.
बर बर
मग बैल बघितला. मग त्यावेळेस फोन झाला बालीभाऊच माझा, म्हणे अण्णा वासरू कसं आहे? मला चांगलं आहे.
बर
आणि बालीभाऊजीन माझी आज जवळजवळ 2017पासून पार्टनरशिप आहे.
बर. सांगोल्याहून खरेदी केलेला
हो, सांगोल्या. आणि बालीभाऊन मी आज जवळजवळ 7 वर्ष झाले पार्टनर आहे.
आहे. सांभाळायला कोणाकडे नेमकं?
बालीभाऊकडे असतो. हो.
बालीभाऊकडे असतो. तुम्ही काय करता?
मी काही नाही करीत, मी फक्त म्हणजे समजा पायरा कसा करायचं काय याचं आपलं सगळ्याचं मिळून बालीभाऊ आम्ही दोघांच्या विचारांनी सल्ल्याचं नियोजन होतो.
अच्छा, पायऱ्याचं नियोजन तुमच्या सल्ल्याने चालतं.
बैल सांभाळायला बालीभाऊकडे असतो.
ड्रायव्हर कोण होतं म्हटलं?
सतीश भाऊ तिकडे खाल्ले.
मैदानाविषयी काय सांगाल? याच्या अगोदर पर्व जे पहिलं झालं याच ठिकाणी याच फाटीवरती, त्यावेळेस काय झालं?
हां. हो, त्यावेळेस आलतो आम्ही या मैदानावर, पण त्यावेळेस आमची गाडी गटातच मार खाल्ली. हो, सब म्हणजे आता गटात मार खाल्ली.
गटात फॉल झाली. हां,
मग ह्यावेळेस बालीभाऊ अण्णा आपल्या जवळचं मैदान होतं तर आपल्याला इथं नंबर व्हायला पाहिजे.
बर,
तर मला बालीभाऊ मग आपण काय करू, मग पायरा ते त्यांनी सगळे हिडव ते टाकले.
हां
असं असं बैल आहे अण्णा, आपल्याला यासोबत पायरा घ्यायचा, कसं करायचं?
हां,
मला बालीभाऊ काय हरकत नाही, चालतंय. आता माझं गाव इथून कमीत कमी 50 किलोमीटर आहे.
50 किलोमीटर.
हो, तर मग मला इकडे यायचं म्हणलं तर पहाटे 4ला 5ला निघावं लागतं. मग बालीभोजन आमची म्हणजे पार्टनर चांगले असल्यामुळं 7 वर्षाहून पार्टनरशिप, प्रत्येक बैल पार्टनर आहे आमचा बालीभोजन माझा.
बर, प्रत्येक बैल पार्टनरमध्ये.
याच्या अगोदर 6-7 बैल झाले तर प्रत्येक बैलांनी म्हणजे चांगला नंबर केलेला आहे.
याला जर चांगली मागणी आली, वासरू चांगलं पळालं, व्हिडिओ भरपूर लोक बघणार आहे, चांगले चांगले गाडा मालक बघणार आहे.
हां.
आणि ज्यावेळी वासरू पळतं, बैल पळतो, तर त्याला मागणी वाढते.
हो.
जर एखाद्या वेळेस त्याला गिऱ्हाईक लागलं, मागणी केली, तर आहे का तुमच्या डोक्यात असं काही?
हो. नाही, म्हणजे असं आहे की बालीभाऊ म्हणले, बालीभाऊ म्हणे अण्णा तो पार्टनर नाही, माझा मोठा भाऊ आहे.
बरं,
तर बालीभाऊची इच्छा, बालीभाऊ म्हणला बैल द्यायचा नाही तर कुठपर्यंतच किती बी रुपयाला बैल द्यायचा नाही.
बरं बरं
म्हणजे मी सांगितले तू म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होस तर बैल द्यायचा नाही.
बरं.
ते आपल्याला पूर्ण नाव करायचं. म्हणलं जिथपर्यंत ठेवायचा तितक्या दिवस ठेवायचा तितक्या दिवस ठेव.
मैदानाविषयी काय सांगाल?
ते मैदान एकदम चांगलं झालं आहे.
आयोजकांकडनं चांगलं नियोजन करण्यात आलं होतं.
हो, आयोजकांना एकदम नंबर एक नियोजन, पाट्या चांगल्या होत्या.
पाट्या वगैरे कशा होत्या? पाट्यांविषयी जी तक्रार होती लोकांची, त्याच्यावर त्यांनी काम केलं आणि ते व्यवस्थित करून घेतलं.
हां, नाही ते नाही पाट्या ते मग यावेळेस त्यांनी व्यवस्थित करून घेतल्या.
बरं,
आणि पुन्हा निकाला त्याच्यात एकदम निकाल म्हणजे कोणावर अन्याय नाही केला, बैल मालकावर, कुठल्याच बैल मालकावर अन्याय नाही केला.
बरं, चालतं.
मैदान एकदम एक नंबर केलं.
शुभेच्छा असेल, कारण की आयकॉनिक आणि शंभू, आज आयकॉनिकला जोडीदार घेऊन तुम्ही शंभूने गुलाल केला.
हो.
24 तारखेचं मैदान आहे ते तुमच्याच भागात, 5 लाखाचं मैदान आहे, त्याच्यात पळताना दिसेल का गाडी 30 तारखेला?
हो. नाही, 30 तारखेला जाणार आम्ही. हो, वासरू कवळं आहे, म्हणजे एक 15-16 महिन्याचे, त्याच्यामुळे 24चं न खेळता 30चं खेळायचं.
बरोबर, चालतं. शुभेच्छा असेल तुम्हाला.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.